आता साहेबाचा आता फोन आला मला.
मी SP साहेबांशी बोललो.
मला कर्मचाऱ्याचा तुमचा फोन आला, मी तात्काळ आलो.
पण एक तासापर्यंत जर तुम्ही डेड बॉडी पोहोचत नसाल तर कोणाची सर, सॉरी.
ठीक आहे, आता हे झालं, चला, चला, ठीक आहे, आता
किल्ला पोलीस ठाणे हद्दीतील मनमाड चौफुलीजवळ गॅलेक्सी हॉस्पिटलसमोर अपघातात ठार झालेल्या माजी सरपंच सुमनबाई लक्ष्मण माने या महिलेचा मृतदेह तासभर बेवारस पडून राहिल्याने आणि पोलिसांना वारंवार सूचना करूनही पोलिसांनी वेळेत दखल न घेतल्याने नागरिकात संताप व्यक्त केला जात आहे. बऱ्याच वेळेपर्यंत ट्रॅफिकही जाम झाला होता. पोलिसांच्या असंवेदनशीलतेचा अतिरेक झाल्याने चंदनपुरीच्या सरपंचांनी संताप व्यक्त केला.
इथं जी घटना घडलेली आहे, जे माजी सरपंच लक्ष्मण आपलं सुमनबाई लक्ष्मण माने, आता एक तासापासून हा ॲक्सिडेंट झालेला आहे. पण इथं आता इथं एवढी वाईट परिस्थिती आहे, आम्ही प्रत्येक डिपार्टमेंट पोलिसांना कॉल करतो साहेब, यांनी अजूनपर्यंत यांनी इथं धाव घेतलेली नाही आहे.
हॅलो.
एवढी वाईट परिस्थिती झालेली आहे.
मनमाड चौफुलीच्या पुढं मालेगाव रस्ता, जीवन हॉस्पिटल मालेगाव, आपला जीवन हॉस्पिटलच्या समोर.
जीवन हॉस्पिटल.
आम्ही आता नंबर घेतला सर तुमचा इथं. ओके सर, नंबर द्या ना बरं दुसरा.
असं बोलू नका ना म्हणा पण.
हॅलो, हां सर, बोला ना. ओके सर, नंबर पाठवा.
बोला.
आलं, घेतलंय त्यांनी.
हॅलो, विषय असा आहे, इथं मनमाड चौफुली बशी जीवन हॉस्पिटल बशी ॲक्सिडेंट झालेला आहे. हे पेशंट जळगावचं आहे, सुमनबाई लक्ष्मण माने. एक तासापासून ॲक्सिडेंट झालेला आहे. आम्ही सर्व पोलिसांना आम्ही कॉल करतोय, इथं या स्पॉटला कोणीच नाही आणि ही व्यक्ती ही बेवारस पडलेली आहे. म्हणजे एवढं चिंताजनक गोष्ट आहे की आम्हाला खेद वाटतोय. जर पोलीस मदतीला धावती नाही, एक तासापासून हे प्रीत इथं पडलेलं आहे.
बरोबर.
फारच चिंताजनक काम आहे.
यांच्याबरोबर कोणी होतं का अजून?
यांच्याबरोबर त्यांचे आपलं मिस्टर होते.
बरं, बरं.
त्यांना थोडी दुखापत झालेली आहे. त्यांना आम्ही जेवण आपलं त्यांना आम्ही हलवलेलं आहे साई केअर हॉस्पिटलला.
बरं बरं
परंतु आम्ही इथं मदतीला सर्व त्यांच्या घरचे सुद्धा आले जळगाव चोंडीवरून, परंतु इथं पोलीस डिपार्टमेंट पोहोचलेलं नाही.
किती वेळ झाला तुम्हाला पोलिसांना फोन लावून?
डायरेक्ट एक तास झालेला. आम्ही एक तास मदतीची वाट पाहतोय.
तुम्ही कोणाशी संपर्क साधला?
आम्ही तालुका पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला. मग आता तालुका पोलीस स्टेशननी आता आता किल्ला पोलीस स्टेशन आम्ही केलेलं आहे, किल्ला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे. हे किल्ला पोलीस स्टेशनचं काम आहे की इथं मनमाड चौफुलीला दोन पोलीस त्यांची इथं पाहिजेत. मग एकदम चिंताजनक काम आहे हे.
बरं, तुम्ही कॉल केल्यानंतर पोलिसांनी तुमची दखल घेतली नाही असा तुमचा आरोप आहे का?
आणि आता आरोप म्हणजे किल्ला पोलीस स्टेशनवर खरं आमचा आरोप आहे, हे त्यांचं चुकतं आहे. फक्त हे पोलीस फक्त इंटरेस्ट घ्यायला पाहिजेत का गाडीवाल्यांकडून? एकदम चिंताजनक आहे हे. एवढं गंभीर गंभीर पेशंट झालेलं आहे.
बरं,
आतापर्यंत हे पेशंट हॉस्पिटलला जायला पाहिजेत होतं.
बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. एक मिनटं, थोडं थोडं सारखा बरं.
गाडीवाल्याला फोटो घे आणि इकडं बाईट मध्ये.
1, 1.5, 1.75.